नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण अ, जपानी झेन नावाच्या आंब्या आंब्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. त्या प्लॉटची लागवड अ, सहा बाय तीन फुटावर आहे आणि अतिशय उत्तम पद्धतीचं हे नियोजन आहे. कारण अ, तुम्ही जर खाली जर पाहिलं तर विडमॅट आहे. अ, विड अ, आपलं गवताचं आच्छादन करण्यासाठी विडमॅट आहे आणि आंब्याची झाडं लावलेली आहे आणि सहा बाय तीन फुटावरली लागवड आहे. आणि ही लागवड झालेले सात महिने कंप्लीट झालेले आहे आणि सात महिन्यात खूप छान प्रकार असा बार आलेला आहे आंब्याच्या झाडाला. खूप अ, छान प्रकारे डेव्हलप झालेलं झाड आहे. आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, या आंब्याच्या झाडात जर सात महिन्यात आंबा पण आलेला आहे. हे बघा, आंबा पण आलेला आहे आणि अतिशय छान प्रकारचा आंबा आहे एकदम. आणि आंबा तर आहेच, पण त्याला मोर पण आलेला आहे. त्यामुळे ह्या आंब्याला अं, आंबा पण आहे, मोर पण आहे. आणि त्याचनंतर तुम्हाला दुसरी लागवड दाखवत आहे. शेतकरी मित्रांनो, ही सहा बाय ही सहा बाय तीन लागवड आहे. अं, जपानी झेन नावाच्या आंब्याचं झाड हे सहा बाय तीन वर डेव्हलप केलेलं आहे इथं. आणि याला सुद्धा खाली विडमॅट आहे आणि खूप छान प्रकारे असा बार पण आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, खूप छान असं नियोजन आहे. त्याला ब- फळ पण आहे आणि त्याला बार पण आहे, खूप छान प्रकारे. तसंच शेतकरी मित्रांनो, याला विडमॅट पण खाली टाकलेला आहे. त्याचप्रमाणे ही बा अं, बारा बाय तीन फुटावर लागवड आहे. ही जपानी झेन नावाच्या आंब्याची बारा बाय तीन फुटावर लागवड आहे. खूप छान प्रकारे त्याला मोर पण आलेला आहे. आणि त्याला खूप डेव्हलप असा आंबा पण आहे. अगदी छान प्रकारचा असा आंबा पण आहे. एकदम अ, हापूस दिसायला हापूस आणि खायला केशर आंब्यासारखा आंबा आहे. त्याला अ, चोच पण आहे त्या आंब्याला. त्याचप्रमाणे अ, अशी लागवड ज्याला कोणाला करायची असेल त्यांनी अ, पुढील मा अ, अधिक माहितीसाठी मला संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर आहे ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौऱ्याहत्तर नव्वद बहात्तर. अभिषेक वाळुंज. धन्यवाद. <laughs> लय लय पटकेने गेला व्हिडिओ.
शेतकरी मित्रांनो, जपानी झेन नावाच्या आंब्यामध्ये हे पेरूचं झाड आहे. आपण बारा बाय तीन फुटावर आंब्याची लागवड करतो आणि त्याचनंतर आंतरपीक म्हणून पेरू लावतो. शेतकरी मित्रांनो, या पेरू सदाबहार पेरूची व्हरायटी किती खूप छान प्रकारे, याला खाली फमपिशवी लावलेला माल पण आहे आणि वर कळी पण आहे. आणि त्याचप्रमाणे त्याला आत्ता एवढ्या चार पाच दिवसात कटिंग पण करायची आहे. आणि तसंच शेतकरी मित्रांनो, याला सुद्धा विडमॅट आहे आणि वरून उन्हाचं संरक्षण करण्यासाठी आपण हे पण लावलेलं आहे क्रॉप कव्हर. त्याचप्रमाणे ह्या झाडाला फ्लावरिंग पण आलेलं आहे, ह्या झाडाला फ्लावरिंग पण आलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे आपल्या जपानी झेन नावाच्या आंब्याला अगदी सात महिने कंप्लीट झालेला आहे आणि त्या आंब्याला खूप छान प्रकारे असा मोर पण आलेला आहे आणि खूप छान डेव्हलप आहे त्या आंब्याची. आज तारीख आहे एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. आजच्या तारखेला नऊ बाय तीन फुटावर जपानी झेन नावाचा आंबा आहे. आणि ह्या आंब्याची वैशिष्ट्य जर तुम्ही पाहायचं म्हणलं तर ह्या आंब्याला खूप छान प्रकारे असा माल पण आहे आणि त्याच झाडाला अगदी छान प्रकारे मोर पण आहे. आणि ह्या आंब्याला सगळ्या झाडांना अगदी मोर आलेला आहे आणि पेरूची अतिशय सुंदर अशा पद्धतीने छाटणी केलेली आहे. आणि त्यामुळे ह्या जपानी झेन नावाच्या आंब्याला खूप छान प्रकारे असा माल आलेला आहे. बघा, तुम्ही जर पाहसाल तर मोर पण आहे त्याला. आता हे झाड जर पाहिलं त्याला मोर आहे, भरपूर फांद्यांना मोर आहे. तसंच तुम्ही पुढे या, या बघा, इथं बघा, इथं छोटा छोटा त्याला आंब्याचं हे पण आहे. आणि त्याचप्रमाणे हे बघा की खूप सुंदर मोर आहे. आणि त्याच याच्यामध्ये हे मोगनीचं झाड आहे, हे म्हणजे पेन्शन क्रॉप आहे शेतकऱ्याचं. तसंच शेतकरी आनंद वाटतो. सात महिने लावलेल्या या जपानी झेन नावाच्या आंबा, ह्या आंब्याच्या झाडाला खूप छान प्रकारे असं आंबा आलेला आहे. आणि ह्यो आंबा आज आम्ही खाणार आहे आणि ते हार्वेस्टिंग करण्यासाठी थोडा टाइम आहे. आणि त्या झाडाला खूप छान खूप छान प्रकारे असा फुटवा पण हे पण आहे, मोर पण आहे. सुंदर असा आंबा आहे. ह्या आंब्याला आंब्याचं बारा बाय तीन फुटावर लागवड करतो, तसंच नऊ बाय तीन फुटावर करतो आणि सहा बाय तीन फुटावरही लागवड करतो. खूप छान प्रकारे असा हा जपानी झेन नावाचा आंबा अतिशय शेतकऱ्याला वरदान आहे. धन्यवाद.